नमस्कार, संघर्ष वार्तामध्ये आपले स्वागत करतो. मुंबईतील चेंबूर येथील शक्ती पार्क या ठिकाणी मोनोरेलमध्ये बिघाड झाल्यामुळे जवळपास 200 प्रवासी हे मोनोरेलमध्ये अडकले असून अग्निशमन दल त्याचबरोबर बहुमुंबई महानगरपालिकेकडनं या प्रवाशांना सुखरूप बाहेर काढण्याचं कार्य अत्यंत जोमाने सुरू आहे आणि
मोनोरेलमधील सर्व प्रवाशांना सूचित करण्यात येते की कृपया सर्वांनी संयम ठेवावा. सर्वांचं रेस्क्यू ऑपरेशन केलं जाणार आहे. सर्वांना सुखरूपपणे बाहेर काढलं जाणार आहे. बाकी प्रवासी यांना सुखरूपपणे बाहेर काढण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे जे आतमध्ये आहेत त्यांनाही सुखरूपपणे बाहेर काढण्यात येईल. ही यंत्रणा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यांनी आपल्या परीने सर्व रेस्क्यू ऑपरेशन प्रक्रिया चालू केलेली आहे. कृपया कोणी पॅनिक होऊ नये, सर्वांनी संयम ठेवावा.
लाईटवर चाललंय.